वडीलधारी लोकांना थोडंसं जड अंतःकरण होत आहे. माझी त्यांना विनंती आहे, बाबांनो, तुमच्या काळामध्ये तरी एवढं पाणी आणता आलं नाही. आम्ही ह्याच्यामध्ये पुढं जाऊन वीरचं ओव्हरफ्लोचं पाणी, वीर धरण अनेकदा भरेल एवढं पाणी वीरमधनं नीरा नदीतनं नीरा नरसिंगपूरला, नीरा नरसिंगच्या संगमावरून माझ्या चंद्रभागेला आणि तिथून कर्नाटकात आणि तिथून समुद्राला. तिथं मोठ्या मोटारी बसून आपल्याला ते पाणी उचलून आपल्या भागामध्ये आणायचं आहे. त्याही संदर्भातले सर्वे सुरू झालेले आहेत, त्यालाही निधी लागतोय. राज्य सरकारचा निधी त्याला जोड द्यावी लागेल. मित्रांनो, मी विकासाकरता तुम्हाला मत मागतोय. मी त्याच्याशिवाय मी काही मला सत्ता पाहिजे म्हणून मत मागत नाही. मला ज्या बारामतीकरांनी पस्तीस वर्ष भरभरून दिलंय, भरभरून दिलंय, मी समाधानी आहे.
एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.